नमस्कार मंडळी, आज मी आली आहे महालक्ष्मी क्लोथ स्टोर्स मालाड वेस्टला. हे स्पेशली फेमस आहे लग्नाच्या बस्त्यासाठी. इथे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे कलेक्शन्स पाहायला मिळतील, ते सुद्धा अगदी रिझनेबल रेटमध्ये. दोनशे रुपयांपासून ते पंधरा हजार रेंजपर्यंत कलेक्शन पाहायला मिळेल. स्पेशली म्हणजे इथून फेमस सिरियल्सच्या ॲक्ट्रेसना सुद्धा सारीज प्रोव्हाइड केल्या जातात. लग्नाच्या बस्त्यासाठी तर स्पेशल सेक्शन आहे वरती. एकदम सिम्पल सोबर अशा ऑफिस वेअर सारीजसुद्धा अवेलेबल आहेत. तसेच बघताच नजरेत भरतील अशा पेशवाई पैठणीसुद्धा आहेत. तसेच लग्नाच्या शालूंमध्ये अतिसुंदर असं ट्रेंडिंग कलेक्शन पाहायला मिळेल. नऊवारी आणि दहावारीमध्ये देखील ट्रेंडिंग कलर्स आणि डिझाईन्स पाहायला मिळतील. अतिशय उत्कृष्ट साऊथ कांजीवरम, बनारसी नऊवारी एकदम रिझनेबल रेटमध्ये मिळून जाईल. तसेच अफोर्डेबल प्राईजमध्ये लेहंगेसुद्धा अवेलेबल आहे.